आजचा दिवस आपला अभ्यासपूर्ण जावो, जास्तीत जास्त अभ्यास हो यासाठी शुभेच्छा देऊन सुरू करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला किल्ला कोणता जिंकला? बघा, टेस्ट क्रमांक 32. आपण चाललोय सुसाट, तुम्ही येत आहेत का आमच्यासोबत सुसाट आमच्या गाडीमध्ये बसायला? अभ्यासाची ही गाडी आहे. हा हा AbhyasWadi, abhyas katta. बघूया किती जण उत्तर देत आहेत. बरोबर, सुरुवात या ठिकाणी झाली आहे. आवाज येतो का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, सर्वात पहिले किल्ला जिंकतायत. कोणता किल्ला जिंकतायत? राजगड, तोरणा, सिंहगड, प्रतापगड. आणि मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुमचं नाही चुकत, कारण हे तुम्हाला माहित आहे, हे तुम्हाला माहित आहे. स्वराज्याचं तोरण बांधलं असं आम्ही म्हणतो. तोरणा हा तो किल्ला होता. कोणता? तोरणा किल्ला होता. कधी? 1645 मध्ये हा किल्ला जिंकला होता. याचं जुनं नाव म्हणाल ना तर प्रचंडगड असं याला म्हटलं जायचं. काय? प्रचंडगड याचं नाव याला म्हटलं जायचं. स्वराज्य स्थापनेची सुरुवात या ठिकाणी होते. मावळ नावाचा प्रांत होता, मावळ, त्या ठिकाणी मराठ्यांचा प्रभाव वाढला आणि तिथून ही सुरुवात होते आहे. पहिला किल्ला माहीत असावा. उत्तर बरोबर देत आहेत. पुढे जातोय मी. स्वराज्याचं तोरण बांधलं एवढं लक्षात ठेवा, नाव लक्षात ठेवायला सोपं आहे. जावळीचा प्रदेश जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांना काय लाभ झाला? बघा, जावळीचा प्रदेश जिंकतायत. मराठ्यांचा इतिहास तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. प्रश्न आले, हायकोर्टला आले, तलाठीला आले, सगळ्याच ठिकाणी आले, उत्तर द्यायचंय. तलाठीचे सुद्धा आता लाईव्ह सेशन आपण सुरू केले, त्या परीक्षेची सुद्धा भविष्यामध्ये तुम्हाला तयारी करायची आहे. समुद्रमार्ग, मावळ प्रदेशावर नियंत्रण, उत्तर भारताशी संपर्क, मुघलांची मदत, जावळी, जावळीचं खोरं इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता जिंकला कोणाकडून असं विचारलं ना तर चंद्रराव मोरे. कोण? चंद्रराव मोरे यांना हरवलं आणि या ठिकाणी हा जिंकला जातोय. मावळ प्रदेश स्वराज्यामध्ये येतोय. गनिमी काव्यास अनुकूल असा हा भौगोलिक भाग आहे. सैन्य भरती या ठिकाणी होते आहे. स्वराज्याची सुरक्षितता वाढते. थोडक्यात मावळ प्रदेश हा कब्जामध्ये येतोय. जावळीचं हे क्षेत्र जिंकल्यानंतर पुढे जातो. आणि याच्यानंतर एक अजून एक लाईव्ह सेशन असणार आहे abhyas katta ॲपवर, ते चालक भरतीचं. चालक भरतीचे तांत्रिकचे पेपर आपण घेतोय. हायकोर्ट चालकचे तांत्रिकचे चालक भरतीचे फॉर्म कोणी कोणी भरलेले आहेत त्यांनी एक सेशन abhyas katta ॲपवर त्याची लिंक येईल, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन सुद्धा येईल. आता एक 8:15 वाजता नोटिफिकेशन येऊन जाईल, त्या ठिकाणी जॉईन व्हा. ओके, ॲपवर असेल ते लाईव्ह, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, सगळ्यांसाठी ते लाईव्ह असेल, फ्रीमध्ये असेल चालकच्या विद्यार्थ्यांसाठी. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, छत्रपती शिवाजी महाराज, नेताजी पालकर. प्रतापगडचा रणसंग्राम आहे. 1659ला अफजल खानचा वध होतोय. कधी? 1659. अफजल खानचा कोथळा बाहेर काढला जातोय. कोण करतंय पराक्रम? छत्रपती शिवाजी महाराज हे आत्मसंरक्षणासाठी वाघनख वापरतायत. विजापूरच्या सत्तेला मोठा धक्का या ठिकाणी देतायत. वध करणार कोण आहे सगळ्यांना माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी काही वीर ज्यांनी पराक्रम गाजवला तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. चलो आगे बढ़ते हैं. उत्तर कशी दिली पाहिजेत? झटपट पटापट उत्तरं दिली पाहिजेत, दनादन उत्तरं दिली पाहिजेत. हा, पुढे पावनखिंडाची लढाई कोणत्या प्रसंगी झाली? प्रश्न माहीत असावा, उत्तरही माहीत असावं. प्रतापगडावर आग्र्याच्या सुटकेवेळी, पन्हाळ्याच्या वेढातून सुटका करताना, सुरतेच्या लुटीनंतर, आणि या ठिकाणचा एक वीर कोण तोही माहीत असावा. ते इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पहिली गोष्ट तर पन्हाळगडाला वेढा कोणी दिला होता हे माहिती आहे का? सिद्धी जोहर याने हा वेढा दिलेला होता. सिद्धी जोहर याने हा वेढा दिला होता हे तुम्हाला माहीत असावं. आणि मग त्या ठिकाणी खूप जास्त दिवस तो वेढा चालला, भक्कम वेढा होता. स्वराज्याचा रक्षक वाचला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडावर पाठवण्याचा निर्णय झाला आणि मग मुघलांना रोखून ठेवायचे. त्यांना कळालं की अरे हे गेले, हे इथून यांनी तिकडे कूच केली आहे पन्हाळगडाकडे. आणि मग त्या ठिकाणी ती पावनखिंडीची लढाई, बाजीप्रभू देशपांडे यांची ती लढाई होते, तुम्हाला माहीत असली पाहिजे. शेवटपर्यंत ती लढले छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर त्या ठिकाणी सुखरूप पोहोचले हेही माहीत असावं. पुढे जातोय. पावनखिंडीमध्ये शौर्य गाजवणारे वीर कोण होते? पावनखिंड नावाचा एक चित्रपट येऊन गेलाय मराठी, बघा कधी वेळ भेटला तर. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, केसाजी कंक, हंबीरराव मोहिते. पावनखिंड खरं म्हणजे तिचं आधीचं नाव काय होतं माहिती तुम्हाला? आधीचं नाव त्या खिंडीचं होतं घोडखिंड. आता त्याबद्दल काही मतमतांतरी सुद्धा आहेत. काहींचं म्हणणं आहे की सध्या जिथे पावनखिंड आहे तिथे ती लढाई नव्हती झाली, आणखी पुढे झाली होती विशाळगडाजवळ, असे आहेत. पण माहीत असावं तुम्हाला, इंटरेस्टिंग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी एक बलिदान ज्यांनी दिलं ते बाजीप्रभू देशपांडे. तानाजी मालुसरे म्हटले की तुम्हाला काय आठवलं पाहिजे? तुम्हाला आठवलं पाहिजे कोंढाणा, सिंहगड. ओके, तो विषय वेगळा आहे. हंबीरराव मोहिते म्हटलं की ते वेगात वीर दौडले मराठे, ते सात काहीतरी ते आहे, ते माहीत असावं. पुढे जातोय मी, प्रश्न तुमच्यासाठी आहे. सुरतेची पहिली लूट कशासाठी करण्यात आली होती? बघा, सुरतेची लूट आता बघा, यावरूनही <laughs> आपण बघितलं, आत्ता राजकीय स्टेटमेंट्स काही झाले होते 2-5 महिन्यापूर्वी, याला लूट म्हणायची, याला काय म्हणायचं, यावर सुद्धा मतमतांतरे आहेत. बदला म्हणायचं, काय म्हणायचं. बघा, पहिली गोष्ट तर सुरत हे होतं व्यापारी केंद्र. काय होतं? व्यापारी केंद्र म्हणजे पैसाच पैसा. त्यावेळेस म्हणजे मुंबईपेक्षा सुरतेचं वजन त्यावेळेस जास्त होतं. मुघलांचा खजिना होता या ठिकाणी आणि मग त्याच्यावर आघात करायचा आहे, स्वराज्यासाठी निधी मिळवायचा आहे, जनतेवर झालेला आपल्याकडचा अन्याय त्याचा बदलाही घ्यायचा आहे, पण तिथलच्या जनतेवर अन्याय करायचा नाहीये, आर्थिक स्वावलंबी व्हायचं आहे. म्हणून स्वराज्याच्या आर्थिक गरजांसाठी या ठिकाणी ही स्वारी केली गेली होती सुरतेची, माहीत असावी. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय मी. पुरंदरच्या तहानुसार शिवाजी महाराजांना आग्र्यास कोणी बोलावले? बघा, पुरंदरचा तह आहे का करावा लागला माहित आहे. औरंगजेब, शहाजहान, मिर्झा राजा जयसिंह, शाहिस्ते खान. आपले झोपलेल्या मित्रांना जरा उठवा पटपट. चला लवकर उठायला शिका, अभ्यास करायला शिका. झोपायला लागले तर झोपणार आणि एकदा आलेली संधी पुन्हा भेटत नाही. हायकोर्टची ही संधी पुन्हा 2-4 वर्ष नाही येणार आहे. ते ज्यांना कळतंय ते नाही झोपत आहे. मी खरं सांगतो, मी 5 वाजता उठलेलो आहे, 2 तास बॅडमिंटन खेळून आलोय. फार म्हणजे असे पाय असे हे करतायत, सगळा घामाघूम झालेलो होतो. करा व्यायाम करायला शिका रे, व्यायाम करा, फिटनेस ठेवा, काहीतरी करा, रनिंग करा, कुठेतरी जिममध्ये जा. महिला मंडळ तुम्ही करा रनिंग, जे मॅरिड आहे त्यांनी चाला. फिटनेस नसेल ना तर काय काय खरं नाही हा, काही खरं नाही, कोणी विचारत नाही तुमच्या दुसरं कशाला. बघा, पुरंदरचा तह झाला होता 1665 मध्ये. एकदा सगळ्यांनी एकदा लाईक करून घ्या बरं, पटपट पटपट लाईक करा. ते दिलवालेच हा ते साईन सुद्धा दाबा, दिलवाले, हा हा सगळे दिलवाले पोरं आहे. बघा, औरंगजेबाचा सेनापती होता कोण? औरंगजेबाचा सेनापती, त्याने बोलावलं होतं छत्रपती शिवरायांना तिकडे. कोण होता? मिर्झा राजा जयसिंग हा होता, याने बोलावलं होतं. राजकीय डावपेच होते. पुढे मग ते आग्र्याहून सुटका कशी झाली ते एक आश्चर्य आहे, आश्चर्य. ते म्हणजे डेंजर घटना आहे ती. ती आपल्याला वाचायला सोपी वाटते, ऐकायला सोपी वाटते. वा वा, भालचंद्रजी नाईट ड्युटी करून आले, लेक्चर बघतायत. सचिन भाऊ शेताची कामं करून लेक्चर बघतायत. सलाम आहे तुम्हाला, तुमच्यासाठी एक ते दिल. हा चला, आग्र्याहून सुटका करताना शिवाजी महाराजांनी कोणती युक्ती वापरली? युद्ध केलं, गुप्त मार्ग, फळांच्या पेट्यामधून सुटका करून घेतली, मुघलांची मदत केली. फार मोठं ते त्या ठिकाणी म्हणजे हे होतं, डावपेच रचलेले होते असं आपण एक गुप्त युक्ती होती त्या ठिकाणी, पण गुप्त मार्ग नाही म्हणतायत. हे फळांच्या पेट्या होत्या, त्याच्यामधून त्या ठिकाणी शिवाजी महाराज सुटून आले होते. नजर कैदेमध्ये त्यांना ठेवलेलं होतं. जे आम्हाला हा दिलवाले जॉब ले जाएंगे, ते दुल्हनिया येऊन घेऊन गेले, हे जॉब घेऊन जाणार दिलवाले. हा हा कोण कोणी बरं जॉब घेऊन जाण्यासाठी आले, कोण कोण दिलवाले आहेत की चला प्रेम सध्या अभ्यासावर आहे आणि घेऊन जायचं आहे नोकरीला आणि मग भेटणार आहे तुम्हाला दिलवाली. हा विषयच नाहीये. हा चला चला पुढे जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे? राजगड, प्रतापगड, रायगड, सिंहगड. तुमच्यातले बरेच जण आहे, कोणी ड्युट्या करतंय, कोणी नाईट करतंय, कोणी काय करतंय, कोणी रेकॉर्डेड बघतंय नंतर. भारी आहे, मज्जा येते. बघा राज्याभिषेक तारीख सांगितली, तुम्हीच सांगून टाकली, माहिती आहे सगळ्यांना. काय 6 जून 1674 ही तारीख होती. कुठे झाला होता राज्याभिषेक? रायगडावर झाला होता राज्याभिषेक. इंटरेस्टिंग आहे, अनेक वेळा आलेला प्रश्न आहे. 1674 आहे प्रशासनिक केंद्र म्हणून त्या ठिकाणी मग रायगडाची ख्याती झाली. राज्याभिषेकावेळी शिवाजी महाराजांना कोणती पदवी देण्यात आली? रायगडावर कोण कोण गेलंय आतापर्यंत मला सांगा बरं, आणि कोण कोण नाही गेलं, कोणाकोणाला जायचंय? मी लय वेळ दिवस गेलेलो नव्हतो बरं, खूप दिवसाचं मला वाटायचं, पण आता मागच्या 2-3 वर्षात 2-4 वेळेस जाणं झालं. जा, प्रेरणा देणारा हा रायगड आहे. तुम्ही रायगडावर एकदा गेलात ना वर, तुम्हाला असं कळतं रे काय कसं होतं हे सगळं. महाराष्ट्राचा इतिहास आहे ना, जगायला शिकतो माणूस. राज्याभिषेकावेळी एक पदवी हिंदू पदपातशाही क्षत्रिय कुलावंतस महाराजाधिराज हिंदवी सम्राट. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा कसं जिवंतपणी पाहिलेला स्वर्ग, क्षत्रिय कुलावंतस ही पदवी या ठिकाणी शिवरायांना भेटते आहे. क्षत्रियत्वाची मान्यता भेटते, एक राजमान्यता भेटते. इंटरेस्टिंग होतं, महत्वाचं होतं. गागाभट्ट त्यांच्याबद्दल कदाचित प्रश्न पुढे येईल. आणि मला या ठिकाणी थोडंसं कालावधी वाढवून दिलाय मी, 3 महिन्याचा सुद्धा कालावधी दिलाय. काही जणांचं म्हणणं आहे की आम्हाला थोडं जास्त कालावधी द्या, आम्हाला पुढच्या परीक्षांना सुद्धा बॅचेस कामाला येतील. त्यामुळे 2 महिने, 3 महिने आणि 4 महिने असे कालावधी सध्या तरी तुम्हाला अवेलेबल असतील बॅचेसचे. तुम्ही बॅच चेक करू शकतात abhyas katta ॲपवर जाऊन. शिपाई भरती, क्लर्क भरती, चालक भरती झालेले पेपर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देतोय, नोट्स देतोय आणि टेस्ट पेपर सुद्धा देतोय. abhyas katta ॲप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. ओके, पुढे जाऊया.
अष्टप्रधान मंडळामध्ये पेशवा कोणत्या कामासाठी जबाबदार होता? बघा, हे पेशवा खरं म्हणजे आधी एक मंत्रिमंडळातला एक हे होता, घटक होता, पण नंतर पेशव्यानेच राज्य आपल्या काबीज करून घेतलं, माहिती आहे ना आपला. पेशवा झाला खरा राजा त्या ठिकाणी नंतरच्या काळात, तेही माहीत असं. न्याय, परराष्ट्र व्यवहार, प्रधानमंत्री, धर्मकारण. पेशवा म्हणजे तेव्हाचा प्राईम मिनिस्टर, छत्रपती म्हणजे तेव्हाचे राष्ट्रपती. पण छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत होते तोपर्यंत राष्ट्रपतीची पावर राष्ट्राध्यक्षांसारखी होती. त्यांच्यानंतर मग बरेचसे नामधारी सुद्धा आपण बघितले त्या ठिकाणी, पुढचे त्यांचे वारसदार. तर हा विषय कोणाकडे किती पॉवर आहे, संपूर्ण प्रशासनाचा समन्वय साधणे, राजाला सल्ला देणे, एक शिवकालीन प्रशासकीय यंत्रणेचा पाया म्हणून पेशव्यांना बघितलं गेलं. अत्यंत महत्वाचं असं पद होतं हे लक्षात ठेवा. अत्यंत महत्वाचं पद होतं. पुढे जातोय, काही जण तिथेही चुका करतायत, चुकीला माफी नसणार आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे 8698343312, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉलही करू शकतात, नवीन बॅच वगैरे घ्यायची असेल तर. पण ॲप डाउनलोड केल्याशिवाय कॉल करू नका. हा, व्हॉट्सअप मेसेज तुम्ही करू शकता, तुम्हाला ॲपची लिंक वगैरे पाहिजे असेल. आधी ॲपवर जा, डेमो लेक्चर्स बघा. अष्टप्रधान मंडळ आहे, अमात्य हे पद आहे, काय होतं बघा. ते जे अष्टप्रधान मंडळातले जेवढे 8 पद आहे ना, प्रत्येक पदाचं कार्य आणि त्या पदावर कोण होतं हे तुम्हाला माहीत असलं तर मस्त आहे, उत्तरं देता आली पाहिजेत. अमात्य म्हणजे काय बघा, महसूल आणि लेखा सांभाळण्याचं काम त्यांच्याकडे होतं. महसूल तुम्हाला माहिती किती महत्वाचं, हेच सारा आर्थिक शिस्त, स्वराज्याची आर्थिक ताकद त्यांच्या हातात होती. महसूल आणि अर्थ, सध्याही तुम्हाला माहिती महसूल मंत्री किती महत्वाचं पद आहे, अर्थमंत्री किती महत्वाचं पद आहे. सध्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण आहेत, तात्पुरत्या स्वरूपाचे का असे ना, सांगता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. मराठा आरमाराचा प्रमुख कोण होता? बाजीराव पेशवे, कान्होजी आंग्रे, रघुनाथराव, चिमाजी आप्पा. बघा, मराठा आरमाराचा प्रमुख तुम्हाला विचारलं गेलाय, उत्तर देता आलं पाहिजे. आरमार म्हटलं की कान्होजी आंग्रे. बघा, आरमार म्हटलं की कान्होजी आंग्रे आणि गुप्तहेर म्हटलं की कोण? सागरी सुरक्षा, इंग्रजांना आव्हान, डचांना आव्हान, स्वराज्याचा समुद्री कणा म्हणून ते आपल्या नौदलाकडे बघितलं गेलं, नौदलाचे जनक म्हणून यांच्याकडे बघितलं जातं आपल्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये कान्होजी आंग्रेंकडे. गनिमी कावा हे युद्धतंत्र याचं वैशिष्ट्य काय? गनिमी कावा, समोरासमोरचे युद्ध, मोठी सेना, अचानक हल्ले व माघार, परकीय मदत. त्याला इंग्लिशमध्ये कोणता शब्द आहे माहिती आहे का?
PDF नक्की मिळेल का? <laughs> ज्योतिबाजी तुम्ही नवीन आहात का? जुने दिसत आहेत मला. तुम्हाला PDF भेटत नाही का abhyas katta ॲपवर? टाकल्या ना, तुम्ही बघत नाही, येड्यावानी करतात, मला ते आवडत नाही. आपले पोरं कसे हुशार आहे असं मी समजतो. ॲपवर नीट बघा रे, बॅचेसमध्ये PDF upload करत चाललोय. ओके, एवढंच आहे, काही थोडेसे लेट होतात, व्यवस्थित सगळं झालं की मी टाकत चालतो, काही विषय नाही. 50 तुम्हाला मी सांगितलं टेस्ट पेपर मी देणार आहे, शिपाई स्पेशल, क्लर्कचे वेगळे, याचे चालकचे वेगळे आहे, तो विषय वेगळा आहे. छापामार <laughs> छापामार तंत्र आहे, छापामार, छापा मारायचा, छापामार युद्धतंत्र, अचानक हल्ला करायचा, अचानक माघार घ्यायची, काही कळूच द्यायचं नाही, कमी सैन्य मोठा पराभव त्या ठिकाणी करणार. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं उत्तर देता आलं पाहिजे. पुढे जातोय मी, प्रश्न तुमच्या समोर आहे. संभाजी महाराजांचा अंत कोणी केला? कोणी पकडलं त्यांना? यावर्षी आपण बघितला चित्रपट बघितला त्यांच्यावरचा, खूप गाजला तो चित्रपट आणि त्यांचं बलिदान आपल्याला आणखी त्या ठिकाणी प्रेरणा देऊन गेलं. मुघलांना अडचणीत आणणारे, त्यांची हत्या 1689 मध्ये केली होती, धर्मांतरास त्यांनी नकार दिला होता, त्यामुळे छळ करून त्यांची हत्या करण्यात आली आणि संघर्ष तिथून पुढे आणखी तीव्र होतोय. मग औरंगजेब हा मुघल सम्राट, त्याने त्या ठिकाणी हत्या केलेली आहे. आपल्याला माहिती आहे ना, तुम्ही त्यावर पुस्तकं वाचले असतील, चित्रपट बघितला असेल तर तो प्रसंग डोळ्यासमोर आल्यानंतर वेगळ्या अशा भावना हे होतात. औरंगजेबाविरुद्ध मराठ्यांचा संघर्ष पुढे कोणी चालू ठेवला बघा. शाहू महाराज, पेशवे, राजाराम महाराज व महाराणी ताराबाई, शंभू राजे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. संभाजी महाराजांचं बलिदान आहे, त्यांच्यानंतरचं नेतृत्व, जिंजीवरून संघर्ष होतोय, ताराबाई पराक्रम करतायत, औरंगजेब अडचणीत येतोय आणि मराठे आपली सत्ता आणखी बळकट करत चालले. राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांचा पुढे लढा आहे, मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध असं त्या लढ्याला नाव आपण देतो इतिहासामध्ये. पुढे जातोय मी, प्रश्न तुमच्या समोर आहे. वाव, शिवभाऊ म्हणतायत प्रश्नाचं स्वरूप बघून लहानपण आठवले, चौथ्या क्लासमध्ये इतिहास शिकतो आहे असं वाटतंय, खूप छान प्रश्न घेतले आहेत. वा वा, आम्हालाही चौथीला होतं हे, आता चौथीला नाही येणार आहे. आता कितवीच्या पुस्तकात आहे मराठ्यांचा इतिहास? पाचवीला आहे मला वाटतं ना. पहिले बाजीराव पेशवे कोणत्या युद्धासाठी प्रसिद्ध आहे? बघा, पहिले बाजीराव पेशवे कोणत्या युद्धासाठी? पानिपत, पालखेड, हल्दीघाटी, ताळीकोटची लढाई माहीत असावं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. त्यांचा विजय झाला होता आणि निजामाविरुद्धचं ते युद्ध केलंय त्यांनी. कोणाविरुद्ध? निजाम.
यांच्या विरोधात ते युद्ध आहे. रणनीतीचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून त्या युद्धाकडे बघितलं जातं आणि पेशवाईची प्रतिष्ठा वाढवणारं, मराठ्यांचं सामर्थ्य वाढवणारी ती लढाई होती. तिला पालखी खेडची लढाई असं म्हटलं जातं. कोणत्या जिल्ह्यामध्ये झाली होती बरं ही लढाई? पानिपत तर नाहीये, हल्दी घाटी नाहीये. पानिपतमध्ये कोण कोण होतं ते तुम्हाला माहीतच पाहिजे, ते चुकवूच नका, टोले मारायचे नाही, कॉपी करायची नाही. हा, पालखेड. पानिपतचं तिसरं युद्ध, हा हे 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 1761. मुख्य परिणाम काय? मराठ्यांचं संपूर्ण साम्राज्य नष्ट होत आहे, मुघल साम्राज्य मजबूत होत आहे, मराठा साम्राज्याला मोठा धक्का बसतोय, इंग्रजांचा अंत होतोय. काय झालं? पानिपत 1.25 लाख बांगडी फुटली असं म्हटलं जातं. तिसरं, अहमदशाह अब्दाली विरुद्ध या ठिकाणी हे युद्ध झालेलं आहे. मराठ्यांचं धक्का बसतोय, मराठा साम्राज्याला मोठा धक्का बसवणारं हे युद्ध होतं. उत्तर भारतातलं मराठ्यांचं वर्चस्व कमी करणारं हे हा पराभव होता असं म्हणूया. संत ज्ञानेश्वरांनी रचलेला प्रमुख ग्रंथ कोणता माहीत असावा, चुकण्याचा विषय नाहीये. त्या ग्रंथाला दुसऱ्या कोणत्या नावाने आम्ही ओळखतो असंही तुम्हाला विचारलं जातं, ते मात्र सांगता आलं पाहिजे. भगवद्गीतेचं मराठीमध्ये झालेलं भाषांतर म्हणून आपण याच्याकडे बघतो. भावार्थ दीपिका या नावाने सुद्धा यास ओळखलं जातं, भावार्थ दीपिका. आणि तो ज्ञानेश्वरी आहे, नावातच ज्ञान आहे, ज्ञानेश्वरी ते नाव आहे. पुढे जातोय मी, प्रश्न तुमच्या समोर आहे. अभंग गाथा ही रचना कोणाची आहे? बघा, अभंग गाथा संत नामदेव, तुकाराम, एकनाथ, रामदास. अभंग गाथा कोणी लिहिली? अभंग कोणाची प्रसिद्ध आहे? विठ्ठल भक्ती समतेचा संदेश, वारकरी परंपरा जपणारे संत तुकाराम महाराज, त्यांचे अभंग प्रसिद्ध आहेत, गाथा प्रसिद्ध आहेत. एकनाथांची भारुडं प्रसिद्ध आहे, रामदासांचे मनाचे श्लोक प्रसिद्ध आहेत. पुढे संत एकनाथांनी लिहिलेला ग्रंथ मात्र तुम्हाला माहीत असला पाहिजे, पैठण. संत एकनाथांवर आपण काल सुद्धा प्रश्न घेतले होते, थोडे वेगळे होते, आज वेगळे आहे. यस यस, त्यांचे पूर्ण नावं तुम्हाला माहीत असले पाहिजे. संत तुकाराम महाराजांचं नाव तुम्ही सांगतायत, बरोबर आहे. भागवत पुराणाचं मराठी विवेचन यांनी या ठिकाणी केलं होतं संत एकनाथांनी. समाज प्रबोधन, भक्ती, नीती, लोकभाषेमध्ये धर्म समजावून सांगणे, त्यासाठी त्यांनी हे रचलं एकनाथी भागवत. काय एकनाथी भागवत, लक्षात ठेवा. पुढे मी जातो, हे प्रश्न तुमच्या समोर आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक तुम्हाला विचारले. तुम्हाला काल एक प्रश्न विचारला तुम्ही, दास पंथाचे प्रवर्तक कोण होते? दास संप्रदायाचे प्रवर्तक कोण होते?
आणि आजचा प्रश्न आहे महानुभाव पंथ, ज्ञानेश्वर, रामदास, चक्रधर स्वामी, कबीर. कबीर के काय, कबीरांचं काय प्रसिद्ध आहे? कबीरांचे दोहे प्रसिद्ध आहे. बघा, मॅथ, रिजनिंग, इंग्लिश लेक्चर होत आहेत. मनोज भाऊ सगळे गाणे वाजतायत. फक्त सकाळ संध्याकाळ डेली लाईव्ह बघत चला. हा, 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. चक्रधर स्वामी ज्यांनी कर्मकांडाला विरोध केला, समता आणि भक्तीचा हे दिला, संदेश दिला. लीळा चरित्र हा ग्रंथ तिकडचा एक तुम्हाला माहीत असला पाहिजे. लीळा चरित्र, चक्रधर स्वामी, उत्तर द्यावं लागेल. एक वेगळी अशी संत परंपरा, त्यामधला हा एक भाग आहे. वारकरी संप्रदायाचे प्रमुख तीर्थक्षेत्र माहीत असले पाहिजे. वारीला कोण कोण गेले आतापर्यंत बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आषाढी कार्तिकी वारी संत परंपरेचं हृदय, महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख म्हणून ज्याकडे बघितलं जातं ते पंढरपूर क्षेत्र आहे. संत चोखामेळा व जनाबाई यांचं कार्य कशासाठी महत्वाचं मानलं जातं? संत चोखामेळा व जनाबाई. राजकीय सत्ता, सामाजिक सत्ता, युद्ध, व्यापार कशासाठी काम केलं? 24 नंबरचा प्रश्न आहे, चुकण्याचा विषय नाहीच आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक केलंय त्यांचे उत्तर जरा जास्त बरोबर येत आहेत, कसं काय हो? ज्यांचे चुकतायत त्यांनी एकदा लाईक करून घ्या, म्हणजे तुमचं पूर्ण मन इकडे राहील. तन मन धन सगळंच इकडे देतायत तुम्ही. जातीभेदाविरुद्ध आवाज उठवणारे संत चोखामेळा, जनाबाई, समाजातले बदल, भक्तिमार्ग हा सर्वांसाठी आहे असं सांगणारे, सामाजिक समता जोपासणारे हे दोघं जण. दिल्ली सल्तनतीचा संस्थापक कोण होता? दिल्ली सल्तनत बघा, अल्लाउद्दीन खिलजी, कुतुबुद्दीन ऐबक, इल्तुतमिश, बलबन, दिल्ली सल्तनत. विठुराया तू माय मी लेकरू, कसं तुला विसरू. वा वा वा, मस्त आहे. गुलाम घराणं माहिती आहे? गुलाम घराणं, कुतुब मिनार माहिती आहे, माहिती आहे. मुस्लिम सत्ता, मध्ययुगीन राजकारण सुरू झालं इथून कुतुबुद्दीन ऐबक पासून. कुतुबुद्दीन ऐबक तुम्हाला माहित असावा. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. बाजारपेठ सुधारणा कोणत्या सुलतानाने सुरू केले हा प्रश्नही मी कुठेतरी घेतला होता की बेसिक लेक्चरमध्ये कदाचित झालेला असणार आहे. बलबन, मोहम्मद बिन तुगलक, अल्लाउद्दीन खिलजी, त्यानंतर फिरोजशाह तुगलक, बाजारपेठेच्या सुधारणा. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. प्राचीन भारत, मध्ययुगीन भारतावरचे लेक्चर टाकले ते तुम्ही बघतायत का? किंमत नियंत्रण असेल, सैन्याचं वेतन नियंत्रण असेल, केंद्रीय सत्ता मजबूत करणारा तो सुलतान अल्लाउद्दीन खिलजी. पुढे राजधानी बदलण्याचा अयशस्वी प्रयोग कोणी केला होता आणि कोठून कोठे नेली होती राजधानी, कधी नेली होती? उत्तर तुम्हाला जमलं पाहिजे. बघूया किती जण उत्तर जमवत आहेत.
बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. राजधानी दिल्लीवरून आणली होती देवगिरीला आणि मग देवगिरीचं नाव केलं होतं दौलताबाद. पण तो प्रयत्न अयशस्वी होता, पुन्हा जावं लागलं परत. त्याला वाटलं मध्यवर्ती भाग आहे भारताचा, त्या ठिकाणी आणावं. जनतेला खूप मोठा त्रास त्या ठिकाणी झाला, आर्थिक नुकसान झालं. एक विचित्र निर्णय म्हणून त्याकडे बघितलं गेलं. मोहम्मद बिन तुगलकाचा तो निर्णय होता. सोपं नसतं राजधानी बदलवायची म्हणजे. पानिपतची पहिली लढाई जी 1526ला झाली ती कोणामध्ये झाली? पहिली, दुसरी, तिसरी लढाई माहीत असावी. जिंकताय कोण, हारताय कोण तेही माहीत असावं. बाबर व इब्राहिम लोधी, अकबर व हेमू, बाबर व राणा संग, अकबर व लोधी. बघा पहिली लढाई. तिसरी माहिती आहे मराठ्यांचे युद्ध आहे. दुसरी कोणाची तेही माहीत असावं. वा वा वा, आता डिजिटल सर्कल जी म्हणतायत. 1526ची लढाई होती, तोफांचा वापर या ठिकाणी होतोय, लोधी वंशाचा अंत होतोय, मुघल साम्राज्याची स्थापना होते आणि आधुनिक युद्धतंत्राचा वापर या ठिकाणी झाला. बाबर आणि इब्राहिम लोधी. जिंकणार कोण तुम्हाला माहिती आहे? हा, बाबर. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, अकबराने स्थापन केलेली प्रशासन पद्धत कोणती होती? बघा अकबराची प्रशासन पद्धत, जागीरदारी, मनसबदारी, सरंजामी, पोलीस व्यवस्था. अकबर, उत्तर पाहिजे मला. बरोबर. 1526, 1556 आणि 1761, पानिपतच्या तीन लढाया. अकबराची पद्धत जी आहे ती कोणती आहे? नागरी आणि लष्करी सेवा देणारी, केंद्रीय नियंत्रण असणारी, उत्पन्न आणि दर्जा सगळं सांभाळणारी मनसबदारी पद्धत. कोणती? मनसबदारी पद्धत, एक प्रशासकीय व्यवस्था अकबराची. पुढे विजयनगर साम्राज्याचा सर्वात प्रतापी राजा म्हणून कोणाला ओळखलं जातं? उत्तर मला पाहिजे. विजयनगर साम्राज्य आहे, सर्वात प्रतापी राजा तुम्हाला विचारला आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. विजयनगर दक्षिण भारत आहे. हरिहर बुक्क, कृष्णदेवराय, रामराय, इंटरेस्टिंग आहे. अष्टदिग्गज असं विद्वान म्हणून त्यांच्याकडे आम्ही बघतो. हम्पी तुम्हाला माहीत असतं, त्याच्याशी संबंधित आहे. एक सांस्कृतिक सुवर्णकाळ म्हणून यांच्याकडे बघितलं जातं. दक्षिण भारतातील अत्यंत शक्तिशाली असं हे विजयनगर साम्राज्य, सर्वात प्रभावी राजा होता कृष्णदेवराय. कोण? कृष्णदेवराय. पहिले कोण होते? हरिहर बुक्क हे पहिले होते असं म्हणतायत. संजय भाऊ म्हणतायत मी तुमचे व्हिडिओ रोज बघत आहे, टेस्ट क्विज सॉल्व्ह करून पोस्ट निघू शकते का? निघू शकते. शिवभाऊंचं म्हणणं आहे असेच प्रश्न घेत जा, मन रमून जातं सर अभ्यासात. एवढे छान तुम्ही क्लास घेतात, वेळ लवकर संपतो. मी बॅच नाही घेतली, लाईव्ह बघत असतो, बघत चला, काही हरकत नाही, अभ्यास होत जाईल. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे आणि ज्यांना बॅच घ्यायचे आहे त्यांना मात्र ॲप डाउनलोड करून घ्या, थोडा फायदा होईल. बॅच घेतल्याचा फायदा होतो, थोडं बांधिलकी असते. अरे मी बॅच जॉईन केली, मी क्लास जॉईन केला आहे, मला कोणतरी मार्गदर्शक आहे, हा कॉन्फिडन्स असतो. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी शिपाई, चालक, क्लर्कची बॅच जॉईन करून घ्या. सध्या तुम्हाला ऑफरमध्ये आपण देतोय. थांबतोय या ठिकाणी, धन्यवाद. याच्यानंतरचं हे करतोय, 27 नंतरचे लेक्चर होतील होतील. निलेश भाऊ, सगळे गाणे वाजतील हो. आधी सध्या तुम्ही लाईव्ह बघत चाला ना, सगळं अपलोड होतं, तुम्हाला माहिती आहे ना. हा, गडबड का करता तुम्ही? हा, चला, 9:15 वाजता मला वाटतं पुढचं लेक्चर असेल एक ड्रायव्हरचं. थांबूया, धन्यवाद. abhyas katta हे ॲपचं नाव आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे.